हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज आहे मंगळवार आणि दररोजचं सकाळचं काम चाललं आहे. आज काही टिफिन नव्हता आजसुद्धा मला, त्याच्यामुळं निवांत चाललेलं. 9 वाजलेले आणि माझी आंघोळ वगैरे झाली आहे. त्याच्यानंतर आता मिल्कशेकसाठी मी बदाम भिजत घातलेले, त्याची साल काढते. आता ते साल काढायलाच जास्त वेळ जातो, मला तर लय कंटाळा येतो, त्याची सालच लवकर निघत नाही जरी भिजलेलं असलं तरी. दूध वगैरे गरम करून थंड करायला ठेवलेलं आणि बाकीचं अजून कोणच उठलं नव्हतं, माझी आपली तयारी चालू होती. नाश्त्याला पोहे बनवायला सांगितलेले ह्यांनी, तर मग पोहे वगैरे भिजत घातलेले आंघोळीच्या अगोदरच आणि नंतर हे सगळं काम चालू होतं. आणि हे सोलता सोलता लक्षात आलं की मिल्कशेक बनवायला केळच नाही घरात, मग ते तसंच ठेवलं आणि पहिले केळ आणायला गेले. तर खजूरचं पण साल काढते मी, आपण भिजत घातलं ना त्याच्या आपोआप साल निघते, जर मिक्सरमध्ये टाकलं ना तशी साल लागते, मग ती बारीक होत नाही, त्यामुळं साल पण काढायची, बी पण काढायचं. आणि बदाम, आता बदाम मी एवढे टाकत नाही, दोन दोन ह्या दोघांना खायला देते. हाताला एवढं येईल तेवढंच बदाम मी टाकते, असं मोजून नाही टाकत, जेवढं हाताला येईल तेवढं टाकते. कधी जास्त होतात कधी कमी होतात, मग जास्त असले तर मग त्यात दोघांना 3-3 4-4 द्यायचे, थोडे ह्याच्यामध्ये टाकायचे असं. आणि अक्रोड पण हाताला जास्त आले कधी तर तेवढे भिजत घालायचे, कमी आले कमी, पण ही दोघं खात नाहीत अक्रोड भिजवलेलं, त्यामुळं सगळं मी मिल्कशेकमध्येच टाकते. त्याच्यानंतर पोहे बनवायला घेतले, ते सामान सगळं काढून ठेवलं मिल्कशेकचं. सगळ्यात पहिल्यांदा तर शेंगदाणे, शेंगदाण्याशिवाय आमच्यात पोहे आणि मसाले भात होतच नाही. एखाद्या दिवशी नाही टाकलं ना तर लगेच ऐकायला भेटतं, त्यामुळं शेंगदाणा आदिराजला पण जास्त आवडतात पोह्यामधलं आणि ह्यांना पण. मला तर नाही आवडत, नसलं तरी चालतात, पण ह्यांना लागतात म्हणजे लागतातच. मग शेंगदाणे आधी तेलात मी मस्त भाजून घेते. त्याच्यानंतर मग तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता भरपूर आवडतो मला, आणि त्याच्यानंतर मिरची टाकायची आणि भरपूर असा कांदा टाकायचा. कांदे पोहे आहेत म्हटल्यानंतर कांदा भरपूरच पाहिजे, छान लागतो पोह्यामध्ये. कांदा थोडा लाल होईपर्यंत भाजला की थोडीशी हळद टाकली. कधी कधी माझ्याकडून कमी पडते, आज थोडी जास्त पडली. आणि यांना जास्त पिवळे पिवळे पण पोहे नाहीत आवडत, तर आज थोडीशी जास्तच पडलेली. तर मी असे बनवते ते तुम्हाला सांगते. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. काही जण काय करतात, पोहे आपण भिजवतो ना, भिजवल्यानंतर मग पोह्यातच हळद आणि मीठ टाकतात. आता प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे, मी सांगितल्याप्रमाणे. मी नाही तसं करत, मी असं टाकते. पोहे टाकल्यानंतर मग आता मीठ टाकायचं आणि लास्टला मग कोथिंबीर, ते सेमच असतं सगळ्यांचं. तर मी झाकण पण ठेवते, कारण झाकण ठेवल्यामुळे 2 मिनटं का होईना वाफलून घ्यायचे पोहे, टेस्ट छान येते.
तर मीठ टाकून मग त्याच्यामध्ये थोडंसं झाकण ठेवून वाफ घ्यायची, नंतर कोथिंबीर टाकायची. 2-3 मिनटं तरी पोहे चांगले बारीक गॅसवर हलवायचे. तर ह्याच्यावरती मस्त अशी बारीक शेव किंवा मग आपल्या खोबऱ्याचा खीस, वाव मस्त लागतं. पण मला खोबऱ्याचा खीस करायचाच मेन पॉईंट कंटाळा येतो, त्यामुळे मी काय त्या भानगडीत पडत नाही. नाहीतर ह्यांना किती सजवून धजवून दिलं ना, ह्यांना खायला नुसतं काय नाही वाटत, ह्यांना तर लय आवडतं त्यामुळे, पण मी नाही त्याच्या भानगडीत पडत. मला लय खोबरं खिसायचा कंटाळा येतो. क्वचित एखाद्या वेळेस मूड असेल तरच करते मी, तसं नाही तर नाही. तर मस्त आपले पोहे तयार झालेत. मस्त लिंबू टाकायचं आणि खायचे, खूप छान लागतात. तर आम्ही दोघांनी नाश्ता करायला घेतला आणि नंदीबैलवाला आलेला. तर ही दोघं झोपेतनं उठून नंदीबैल बघायला गेलीत बघा. आणि 10-15 मिनटं ती लोकं आलीच नाही, ती जोपर्यंत नंदीबैल तिथून जात नाही. तर हा नंदीबैल सारखा येत असतो, ती लोकं घेऊन येत असतात. खूप मोठा आहे, खूप म्हणजे खूप मोठा आहे. आणि त्याला खायला किती लागत असेल ह्याचंच मला टेन्शन येतं, म्हणजे खूप मोठा आहे तो. आणि मग त्याला खायला वगैरे ही लोकं मागतात. तर मला पण माहीत नव्हतं की त्याला काय द्यायचं काय नाही. मग गेल्या वेळेस आला होता तेव्हा मग मी त्याला गुळाची ढेप दिलेली, की म्हणजे आमच्या शेजारच्या आजीने दिली म्हणून मी पण दिली, घरात होती. तर त्याला ब्रेड वगैरे काय काय, चणे तांदूळ काय काय मागतात ती लोकं. तर खूप दिवसांपूर्वी पण आला होता आणि तेच माणसं होते I think. आणि सकाळ सकाळी आलेले. आणि माझा व्हिडिओ पण असेल यूट्यूबवरती, जुना व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर. तर त्यांना असं सांगायला लागतात बघा ती लोकं आपल्याबद्दल काय काय. तर बरंच असं त्यांनी खरं खरं सांगितलेलं जे आहे ते, म्हणजे यांचा स्वभाव, आदिराजचं काय काय ते सेम सांगितलेलं. तर त्या लोकांना आता कसं कळतं काय माहिती, काय कायांचा विश्वास बसतो, काय कायांचा नाही बसत. फक्त आपण ऐकायचं ते जे काय सांगतात ते. तर काही काही वेळा काय होतं माहिती आहे का, ते वासुदेववाला वगैरे येतात ना, वासुदेव हे ते रूप घेऊन, तर काही काही लोकं फसवतात. म्हणजे आपण सगळंच ते सांगतील तसं ऐकायचं नसतं. कारण माझ्या समोरचं उदाहरण आहे, ते लोकं बोलतात की असं असं करायचं आणि मग हे केल्यानंतर किंवा 1 किलो पेढे, 5 किलो पेढे किंवा काही पण सांगतात उदाहरण, ते दिल्यानंतर तुमचं मूल शांत होईल किंवा जे काय आपला प्रॉब्लेम होईल तो सॉल्व्ह होईल. मग ते पैसे मागतात, ते असं तसं सांगून मग ते करायला एवढे पैसे लागतील आणि त्याच्या ह्याच्यातून आपल्याकडून ते पैसे उकळतात. तर काही लोकं असे असतात, त्यामुळे जास्त पण त्यांना विचारत बसायचं नाही किंवा ते जेवढं सांगतील ना तेवढ्याला हा हा करायचा आणि आपण बाजूला व्हायचं. आपण जर जास्तच त्याच्यामध्ये पडलो ना तर ती लोकं पण मग आपल्या मला त्यांच्या बोलण्यामध्ये आपल्याला गुंतवतात आणि मग आपल्याकडून पैसे हे करतात, म्हणजे घेतातच. तर माझ्याच डोळ्यासमोरची घटना आहे की आमच्या इथल्या आजींना पण त्यांनी तसं म्हणजे लोकांनी खूप म्हणजे असं काय काय करेन, करून देईन, हे करून देईन, असं करून पैसे त्यांच्याकडून खूप उकळले आणि काहीसुद्धा केलं नाही. तर असा प्रॉब्लेम असतो.
तर इथे मी फ्रीजची डीप क्लिनिंग करायला काढलं होतं. तर हे जे खालचं जे आहेत ना काचेचे एक दोन, हे ते निघतच नव्हते. काय माहीत त्याला काय झालेलं. मी खूप प्रयत्न केला, बाकी सगळे निघाले. दरवेळेस निघत असतात, पण ह्यावेळेस काय झालं काय माहिती, अचानक त्या बसलेले जाम आणि निघतच नव्हते. तर म्हटलं जाऊ दे, ते तसेच पुसायला येतील, त्याच्यामुळे मग ते राहून दिले मग तसेच. आणि इथे मग मी रबर काढत होते. आता मी डीप क्लिनिंग करताना ना रबर वगैरे सगळं काढत असते आणि रबर काढून स्वच्छ धुवून, कारण त्याच्यामध्ये पण कॉक्रोच वगैरे असतील तर त्यांनी घाण केलेली असते किंवा मग धूळ वगैरे खराब झालेलाच असतो रबर. तुम्ही कधी पण बघा त्याच्यामध्ये ज्या खाचा असतात ते खराब झालेलं असतं. त्याच्यामुळे मग म्हटलं ते ब्रशनं वगैरे आपण घासायचं. मग ते खूप मागं मी डीप क्लिनिंग केलेलं तेव्हा ते काढलेलं, त्याच्यावर आज मी काढते. सारखा फ्रीज आपण साफ करतो तेव्हा मी नाही काढत, असं कधीतरी खूप दिवसातून असा रबर तो काढत असते. आता तो काढायला पण खूप वेळ जातो आणि बसवायला पण खूप वेळ जातो. आणि तो काढताना पण हळूहळू काढायचा, नाही तर काय होतं आपला खूप दिवसांचा फ्रीज असेल ना, आता माझा पण खूप वर्षांचा आहे, 8-9 वर्ष झाली फ्रीजला, तर तो रबर पण कसा खराब होत जातो ना, त्यामुळे हळूहळू काढायचा, नाही तर त्याला एकदा चीर वगैरे पडली की मग तो तुटतो, असा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे मग हळूहळूच काढायचा आणि बसवताना पण व्यवस्थित हळूहळूच बसवायचा. तर फ्रीजच्यावर ना माझा कवर होता ना तो काळपटच पडायचा, किती पण धुतला काही केला तर खराबच झालेला. त्यामुळे मी 2-3 कवर बदलले पण मला काय चांगले लागले नाहीत, त्यामुळे मी पेपरच टाकत असते ना. आत्तामध्ये काय केलेलं, जेव्हा इलेक्शन चालू होतं ना तेव्हा बघा दररोज एकाचं ना एकाचं पॅम्पलेट ते कागद यायचा आणि मग मी ते जपून जपून ठेवायची, कारण त्याचा कागद असा वेगळाच असतो. तर ते ठेवलेलं मी आणि तेच फ्रीजवरती टाकलेलं, ते जास्त खराब पण नाही होत आपल्या साध्या पेपरपेक्षा, ते बरंच टिकतं. तर तेव्हा मी ते टाकलेलं, आज सगळं काढून टाकलं मग. तर पहिला मी काथ्या घेतला सॉफ्टवाला आणि घासायला लागले. तर ते बघा आपण दरवाजा लावतो तिथं थोडीशी अशी भेग असती, तर त्याच्यामध्ये मला घासायचं होतं. तर हा काथ्या वगैरेच म्हणजे घासताच येत नव्हता, हातच जात नव्हता, म्हणून जो प्लॅस्टिकचा हात आणलेला तो बघत होते मी जातोय का, पण तो पण गेला नाही. मग तसंच कसं तरी घासलं, त्यांना पण नाही व्यवस्थित घासता आलं. मग त्याच्या आतलं राहूनच दिलं आणि काथ्याने सगळा फ्रीज घासून घेतला, कारण भरपूर दिवस झाले असा डीप क्लीन केला नव्हता, घासून काढला नव्हता फ्रीज. सगळा आतनं बाहेरनं सगळा घासला आणि ओल्या कपड्यानं चांगला पुसून घेतला. नंतर सुक्या कपड्यानं पण परत एकदा पुसून घेतला. तर आपण नाही नाही म्हटलं ना तरी फ्रीज असा डीप क्लीन करायचं म्हणलं ना अर्धा तास, कमीत कमी अर्धा तास जातो, जास्तीत जास्त पाऊण तास पकडा, जातोच जातो, कारण खूप वेळ लागतो आणि ह्या काचेच्या वस्तू असतात त्याच्यामुळं हळूहळू करावं लागतं, नाहीतर साबणाच्या हाताने एकदा घसरलं की झालं, कल्याणच झालं.
असं असतं. आणि ही दोघं बाहेर खेळत होती, त्यामुळं मला जरा आज स्वयंपाक वगैरे काय नसल्यामुळं आज मला फ्री टाईम होता, त्यामुळं हा सगळा मी आज पसारा काढलेला. आणि मला आज काही पण करून कपाट माझी व्यवस्थित ठेवायची होती कपडे, कारण एवढी कपडे झालेत ना, सगळे अस्ताव्यस्त पडलेत. आणि आत्ताच मी 2-3 ड्रेस पण घेतलेत, तर ते पण मला ठेवायला अक्षरशः माझ्या कपाटात जागा नाही आहे. तर ह्यांना मी म्हणते अजून एक कपाट घेऊया छोटंसं, तर काय होतंय काय माहिती, हे तर नाहीच म्हणतात, कारण ऑलरेडी 2 कपाटं आहेत आणि ते म्हणतात अजून तिसरं कशाला, कारण जेव्हा आपण शिफ्टिंग करतो ना तेव्हा खूप प्रॉब्लेम होतो, त्यामुळे हे नको म्हणतात. पण कपडेच एवढे झालेत ना, ठेवायलाच जागा नाही आहे. तर मी स्टोरेजचं काहीतरी बघते घ्यायचं, पण त्यांना ते पटणार नाही. आणि छोटंसं कपाट घ्यावं तर कसं कायमचं आपलं राहील आणि त्याला काहीसुद्धा होणार नाही, खूप वर्ष वापरलं तरी त्याला काय होत नाही. स्टोरेज बॉक्स वगैरे कसं तात्पुरतं असतं असं मला वाटतं. तर मनी प्लांटचं पाणी पण म्हणलं लागले चेंज करावं, कारण गॅसच्या पशी ती काचेची बॉटल असते ना किचनच्या इथे, मग त्याच्यावर तेलकट असा थर बसतो स्वयंपाक वगैरे करताना, जरी लांब ठेवली ना तरी पण थोडंफार उडतं आणि तेलकट होऊन जाते. मग ती पण घासली. आणि मनी प्लांट माझं वाढतच नाही आहे, म्हणजे काय झालं आहे, बाबूने तोडल्यापासून ना त्याला सगळं स्टॉप झालं आहे त्याचं वाढणं. खालून थोडासा एक आता कोंब फुटला आहे, आता बघूया. तर ते झालं, फ्रीज वगैरे लावून घेतला मस्तपैकी. फ्रीजवरती पण जास्त पसारा झालेला तो पण कमी केला आणि ट्रे जो यांना भेटलेला तो फक्त आता ठेवला आहे, त्याच्यामध्ये पण काही नाही आहे. आणि ह्या सगळ्या भरण्या इकडं तिकडं सगळ्या पसरलेल्या त्या व्यवस्थित ठेवल्या. दररोजच्या गडबडीत काय ठेवणं होत नाही. मग जे काय काय कशात काय काय डब्यात ते बघितलं. आणि दुपारच्या नंतर थोडासा आराम केला, ह्या दोघांना झोपवलं, नाहीतर ही दोघं अख्खं घर डोक्यावर घेतात, ती काहीच काम करून देत नाहीत. आणि त्याच्यानंतर उठल्यानंतर लगेच कपाट आवरायला मी बसले, कारण म्हणलं एकदा राहिलं ना की राहूनच जाईल, दुसरं काहीतरी कामं निघतात आणि मग ते राहून जातं. तर हा सगळा ढीग जो दिसतोय ना तो माझ्या कपड्यांचा मी आत्ता काढते. पहिल्यांदा मी माझी कपडे ठेवणार आहे आणि नंतर मग बाकीच्यांची ठेवणार आहे. आता तुम्हाला दाखवते बघा. तर आत्ता मी 2 ड्रेस शिवून आणले, ते पण मला भेटले काल शिवून. म्हटलं आता कपाट व्यवस्थित लावून ठेवूया, जागा करूया त्या 2 ड्रेससाठी पण, म्हणून आता हे सगळाच पसारा मी काढलेला आहे. तर सध्या माझ्याकडे ना 4 जीन्स आहेत, एक गावी ठेवली आहे अशा आणि इकडे 4, तर त्या व्यवस्थित म्हटलं ठेवाव्यात. आणि जीन्सला खूप जागा जाते, मला तर बारीक घडी घालताच येत नाही, मी अशा मोठ्या मोठ्या घातल्या आणि त्याच्यावरती त्याचं टॉप ठेवून देणार होते, कारण मग घालताना आपल्याला व्यवस्थित काढता पण येतं. तर कधी मी 2-3 वर्षापूर्वी आराध्याला तिरंगाचा ड्रेस घेतलेला, म्हणजे फ्रॉक घेतलेली, मला टॉप घेतलेला, ओढणी, हे 2-4 वर्ष झालं घेतलेले, ते पण मी अजून जपून ठेवलं आहे, कारण दरवर्षी मी तोच माझा व्हाईट कलरचा टॉप, ओढणी तेच यूज करत असते 26 जानेवारी 15 ऑगस्टला. आणि आराध्याचं फ्रॉक तर एवढं छोटं झालं आहे की तिला बसतच नाही, मग ते मी काढून ठेवलं साईडला, म्हणलं कोणाला तरी देता येईल किंवा मग असंच हे करता येईल, टाकून देता येईल भंग ह्याच्यामध्ये.
तर ह्या लेगिन्स वगैरे डीमार्टमधून आणलेल्या त्यासुद्धा माझ्या लक्षात नव्हतं अक्षरशः, म्हणजे रेग्युलर यूज करायला मी आता ब्लॅक टाकून दिली बघा तिकडं, ती म्हणलं रेग्युलर यूजसाठी होईल. हा पण टॉप जो आहे पिंक कलरचा त्यालासुद्धा मला 4 ते 5 वर्ष झाले असतील, 3 तरी झालीच असतील. तर असं मी सगळं जपून जपून कपडे वापरत असते, मला लगेच लगेच घरी वापरायला चांगले कपडे नको वाटतात काढायला. तर हा येलोवाला ड्रेस जो मी ठेवला तो आत्ता काल मी शिवून आणलेला आहे, जे की मटेरियल मी मागं आणलेलं तुम्हाला मी दाखवलेलंच होतं. हा सुद्धा ड्रेस जो आत्ता घेतलेला तो पण मला ह्यांनी बड्डेला मटेरियल घेतलेला I think, तर त्याला पण 2-1 वर्ष झाली. असं म्हणजे खूप खूप दिवसांचे माझे ड्रेस आहेत. हा नेटवाला ड्रेस मी ऑनलाईन मागवलेला आत्ता तो एक आहे. असे खूप ड्रेस झालेत माझ्याकडं. आता कुर्ती कमी, कुर्ती 1 ते 2च असतील, नाहीतर ड्रेसच पूर्ण सेटच झालेत खूप सारे, कारण स्कूलला वगैरे जावं लागतं बाहेर आणि त्याच्यामुळं मग चांगले ड्रेस घालण्यासाठी नसतात. त्यामुळं सध्या मी आता ड्रेसच घेतलेत, कुर्ती नाहीत घेतले. आणि कुर्ती मला चांगल्या भेटनात पण झाले ती. हा एक आहे ड्रेस बघा, कॉटनचा, प्युअर कॉटनचा आहे, तो मी त्या दिवशी घेतलेला आहे. ह्यांनी मला 2 ड्रेस घेतले, त्याच्याबरोबर हा पण घेतलेला आहे. तर हा पण ड्रेस जो आत्ता मी येलो कलरचा ठेवते तो सुद्धा माझा 4 वर्षांपूर्वीचा आहे. तर असे सगळे ड्रेस खूप खूप दिवसांचे माझे, खूप वर्षांचे आहेत, जे की मी जपून जपून वापरते आहे. आणि त्यासाठीच मला हे ओरडत असतात की किती किती वर्ष एक एक ड्रेस वापरत असती. हा ब्ल्यूवाला टॉप अक्षरशः माझा मला तर आठवत पण नाही आहे, 5 वर्ष झाले असतील तेव्हा मी ऑनलाईन मागवलेला, तो सुद्धा मी अजून जपून ठेवला आहे, कारण जीन्सवरती घालायला क्रॉप टॉप आहे म्हणून मी आता घालत नाही, पोट वगैरे वाढलं आहे आणि ह्यांना पण जास्त तसले आवडत नाही, त्यामुळे मी सध्या नाही घालत, फक्त रील्स वगैरे बनवतानाच घरी घालते आणि माझी हौस पूर्ण करते. तर हा वाला ऑरेंज कलरचा ड्रेस तो पण माझा खूप वर्षांचा आहे आणि तो सुद्धा मला खूप चांगला लागला आणि अजूनसुद्धा चांगला आहे, त्याच्यामुळे मी त्याला अजून जपून जपून ठेवते आहे. तर एवढ्या कपड्यांनीच माझं कपाट पूर्ण भरलं आहे. मला एकच कप्पा तेवढा दिलेला आहे कपड्यांना आणि तो मला सध्या पुरत नाही आहे. प्रत्येकाला आम्ही वाटून घेतलेत कप्पे. तर हे कपाट कसं जास्त पण मोठं नाही आहे, छोटंच आहे. याच्यामध्ये पण 2 ह्याचे भेटतात, 2 असे भाग असतात. तर आमचं एकवालंच आहे, त्याच्यामुळे मग आम्हाला एकामध्येच ॲडजस्ट करावं लागतं. हे कपाट पण आम्ही 2 वर्ष झालं घेतलं आहे, नाहीतर आमच्याकडे लग्न झाल्यापासून कपाटसुद्धा नव्हतं. जी रूम आम्ही घेऊ ना भाड्याने तिथे आम्हाला कपाट मिळायचंच मिळायचं, दरवेळेसच कपाट असायचं ऑलरेडी त्या मालकाचं आणि मग आम्ही तेच यूज करायचो. त्याच्यामुळे आम्ही काय घेतलं नव्हतं, कारण शिफ्टिंग करताना खूप प्रॉब्लेम होतो त्यामुळे. तर आत्ता 2 वर्षापूर्वी आम्ही हे वालं कपाट आणि ड्रेसिंग टेबल घेतलेलं आहे.
तर बघा ना, माणसाचं जसं जसं दिवस बदलत जातात तसं तसं अपेक्षा पण वाढत जातात.
कसं आपल्याकडं पहिली सायकल असेल तर नंतर वाटतं टू व्हीलर पाहिजे, टू व्हीलर असेल तर कार. तसंच आता असं वाटतंय, पहिलं एवढंसं कपाट असायचं त्यात सगळं ॲडजस्ट व्हायचं, तेव्हा वाटायचं की जरा मोठं कपाट असतं तर बरं झालं असतं. त्याच्यानंतर हे कपाट घेतलं तर आता ह्याच्यात पण कपडे बसना झालेत. आता असं वाटतंय की ह्याच्यापेक्षा पण मोठं कपाट पाहिजे. तर असं असतं माणसाचं. तर चला जाऊ द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, खूप सारं प्रेम द्या. पुन्हा भेटूयात उद्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.